काल परभणीमध्ये झालेल्या सभेमध्ये आमदार सुरेश धस साहेबांनी ज्या पद्धतीनं अजितदादावर विनाकारण टीका केली त्यामुळे मी ते ट्विट केलेलं आहे. कारण सुरेश धस साहेब म्हणतात, अजितदादांना जे प्रश्न विचारले, क्या हुआ तेरा वादा, अजितदादांनी काय सांगितलं होतं की चौकशीमध्ये जे कोणी दोषी आढळतील त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असू द्या, कार्यकर्ते असू द्या, त्यांच्यावरती कारवाई करणार म्हणजे करणार. आणि मला विश्वास आहे की दादा जर कोणी त्याच्यामध्ये दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई करायला कुठलीही गय करणार नाहीत, हा विश्वास मला अजितदादावरती आहे. परंतु सुरेश अण्णा जाणीवपूर्वक महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासून भूमिका राहिलेली आहे. स्वर्गीय संतोष देशमुखाच्या हत्येमध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई व्हावी, त्यांना जास्तीत जास्त जी शिक्षा होईल ते होण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु सुरेश अण्णा धस राजकारणाच्या पोटी म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण करतायत आणि कुठंतरी आपल्याच मित्रांना अडचणीत आणण्याचं काम ते करतायत. म्हणून मी देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती केली होती की त्यांनी तात्काळ यांना आवर घालावा, अन्यथा महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम ते करतायत. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला माझी परत एकदा विनंती आहे की सुरेश धस साहेबांना आवर घालावा.
महत्वाचं एक स्टेटमेंट आहे त्याच्यात तुम्ही म्हटलं तुमचं गृह खाते किंवा गृहमंत्र्यांवर विश्वास नाही का, असा प्रश्न तुम्ही ते सुरेश धस यांना विचारलेला. खरं तर याच प्रश्नावर वादंग वाढलेला आहे.
माझा सुरेश अण्णा धस यांना प्रश्न आहे की अजितदादा काय बोलले होते की चौकशीमध्ये जो कोणी दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई करणार म्हणजे करणार. मग चौकशी चालू असताना सुरेश अण्णांनी अजितदादांना का प्रश्न विचारावा, का हुआ तेरा वादा म्हणून? म्हणजे तुमचा गृह खात्यावर विश्वास नाही का, की गृहमंत्र्यावर विश्वास नाही? याचं उत्तर अण्णांनी द्यावं. संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जे कोणी सहभागी असतील त्यांच्यावरती कठोरातली कठोर शिक्षा व्हावी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि ती कायम आहे. अजितदादांनी सुद्धा तेच बोललेले आहेत, परंतु सुरेश अण्णा या गोष्टीचं राजकारण करतायत. म्हणून माझी मुख्यमंत्र्याला विनंती आहे त्यांना आवर घालावं.
या संपूर्ण प्रकरणात जी SIT स्थापन केलेली आहे त्याच्यातले जे PS आहेत महेश विघ्ने, त्यांचा सुद्धा फोटो आता वाल्मिक कराड यांच्या समोर आलेला पाहायला मिळतोय आणि ते या SIT मध्ये कसं बघतात या सगळ्या प्रकरणात, निष्पक्ष होते का संपूर्ण चौकशी?
नाही, जर कुणी एखादी व्यक्ती आरोपीच्या जवळचा असेल तर त्यांना तात्काळ त्या चौकशीतून दूर केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. ती करण्याची संपूर्ण जबाबदारी गृह खात्याची आहे. ती आम्ही गृह खात्याकडे सुद्धा मागणी करतोय की या चौकशीमध्ये निष्पक्षपणे चौकशी करणारे लोक, अधिकारी त्या ठिकाणी नेमणूक केली जावी. परंतु काही लोक म्हणजे सुरेश अण्णासारखे लोक अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करून त्यांना फक्त स्वर्गीय संतोष देशमुख हत्येचं राजकारण करायचं आहे. त्यांना विनंती आहे की आपल्या सर्वांची भूमिका हेच राहिली पाहिजे की संतोष देशमुख यांना न्याय भेटला पाहिजे. त्याच्यावरती राजकारण करून आपल्या राजकीय पोळ्या भाजवण्याचं काम हे आमदार सुरेश धस साहेबांनी करू नये.
याआधी फक्त भाजप बोलत होतं तुमच्या पक्षात किंवा धनंजय मुंडेंवर, पंकजा मुंडेंवर, आता शिवसेनाही त्याच्यात उतरलेली आहे. गजानन कीर्तिकरांनी म्हटलंय की धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंचा राजीनामा घ्यायला पाहिजे.
राजीनामा
याच्यावरती ज्येष्ठ नेते जर त्याच्या चौकशीत दोषी आढळले तर त्यांचा राजीनामा हे तिन्ही पक्षाचे महायुतीचे नेते बसून ठरवतील आणि ते घेतील सुद्धा जर दोषी आढळले तर. परंतु कोण सांगतंय, कोणाच्या फायद्यासाठी सांगतंय, त्यामुळे राजीनामा घेणार नाहीत. चौकशीमध्ये पोलिसाचा अहवाल जे काही सांगेल त्याच्यावरती कारवाई केली जाईल आणि त्याच्यात जर दोषी असेल तर त्याला सुट्टी अजितदादा देणार नाहीत, हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
तुम्ही देखील टार्गेट करू शकला असता फडणवीसांना गृह खात्यावरती, मात्र कुठेतरी संयम बाळगतात, चौकशी घेऊन द्या असं म्हणतात. मात्र या संदर्भात पाहिलं गेलं तर धस हे वारंवार बोलतात.
ते आमचा पूर्ण विश्वास गृह खात्यावरती आहे, गृहमंत्र्यावरती आहे. आम्ही असं कुठेही त्यांच्यावरती अविश्वास दाखवला असं नाही. परंतु सुरेश अण्णा धस ज्यावेळेस आमच्या नेत्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकतात त्यावेळेस मला फक्त त्यांना जाणीव करून द्यायचं होतं की आम्ही सुद्धा असे प्रश्नचिन्ह तुमच्या नेत्यावर उपस्थित करू शकतो, म्हणून तशा पद्धतीचं ट्विट मी टाकलेलं आहे. त्यांनी फक्त एवढंच काळजी घ्यावी की त्यांच्या विधानामुळं किंवा त्यांच्या भाषणामुळं महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नये, स्वर्गीय संतोष देशमुखाच्या हत्येचं राजकारण त्यांनी करू नये, एवढीच विनंती आपल्या माध्यमातून मी त्यांना करतो.
आज पुण्यात आंदोलन आहे, तर 9 तारखेला संपूर्ण राज्यभर ग्रामपंचायती बंद आंदोलनाचा इशारा तो देण्यात आला. कसं बघतात या घटनेकडे?
बीड नंतर पुण्याचं देखील आता कुठेतरी नाव खराब व्हायला लागलेलं आहे, कारण आरोपी देखील त्या पुण्यामध्ये सापडले होते.
खरं तर 9 ते 9 एक महिना होत.
लोकभावना आता महाराष्ट्रामध्ये खूप तीव्र आहेत. जे कुणी याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी अशी लोकांच्या भावना आहेत आणि मला विश्वास आहे की महायुतीचं सरकार कुठल्याही गुन्हेगाराला सोडणार नाही. परंतु या लोकांच्या भावना तीव्रता आहे, तेवढं संयमानं आम्ही सरकार म्हणून पाहतोय आणि मला विश्वास आहे की महायुतीचे नेते कुठल्याही गुन्हेगाराला सोडणार नाहीत. आत्ताचं जे चालू आहे, जे लोकांमधून आक्रोश चालू आहे, त्यांच्या भावना ते समजून घेतल्याच पाहिजे. सरकार म्हणून त्याच्यावरती आपण समजदारीनं काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
आता एक गंभीर प्रश्न आहे की खरं तर वाल्मिक कराड हे पुण्यात जे ते स्वतः पोलिसांच्या अधीन झाले होते, पण त्या ज्या गाडीने आले त्या गाडीची चर्चा झाली. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की पुण्यात ते जर समोर येतात ते पोलिसांच्या, तर मग SITला किंवा इंटेलिजन्सला ह्या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या की अशा चर्चासत्र जे ते संपूर्ण राजकारणात आणि समाज माध्यमावर चाललेलं आहे. तुम्ही कसं बघता पुणे आणि राष्ट्रवादीचं एक जवळचं नातं किंवा पश्चिम महाराष्ट्राचं एक जवळचं नातं आणि त्या पश्चिम महाराष्ट्रात असं घडतं आता?
मी सर्वप्रथम ज्या गाडीतून वाल्मिक कराड आले होते आणि जी अजितदादांच्या ताफ्यात गाडी होती त्या दोन गाड्या वेगळ्या होत्या.
बजरंग अप्पा सोनवणेंनी जाणीवपूर्वक एक अजितदादाची प्रतिमा मलिन करण्यासाठी कदाचित त्यांना नंबर प्लेटमधला ते उच्च शिक्षित असल्यामुळं फरक कळाला नसेल म्हणून तशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं होतं. आणि आरोपी पुण्यात सापडले, ते पुण्यातच का सापडले किंवा पुण्यात काय करत होते ह्याचा पूर्ण माहिती हे तिथले चौकशीचे अधिकारी देतील. ते काय कुठे कुठे होते, कुठे कुठे फिरले ह्याचा पूर्ण जी काही त्याची माहिती आहे ते चौकशी अधिकारी देतील. त्याबद्दल आम्ही अधिकृतपणे माहिती सांगू शकत नाही, कारण ती गोपनीय भाग आहे आणि त्याच्याबद्दल पोलीस आपल्याला माहिती देतील. परंतु पुण्याचं ना आणि ज्या आरोपीचा काही संबंध आहे का, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आरोपीचा काही दुरान्वय संबंध नाही. जाणीवपूर्वक आमच्याशी त्यांना जोडण्याचा प्रयत्न केला जातोय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्याही आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करणार नाही आणि करतही नाही.
काल तुमचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ एका कार्यक्रमात म्हटले की पवार कुटुंब, ठाकरे कुटुंब एकत्र यायला पाहिजे, महाराष्ट्राला दिशा मिळेल. कसं बघतो त्या वक्तव्याकडे?
नाही, भुजबळ साहेब ज्या पद्धतीने बोलले त्यांची एक भावना आहेत, महाराष्ट्रातल्या अनेक कार्यकर्त्याच्या वेगवेगळ्या भावना आहेत, त्याच पद्धतीची भुजबळ साहेबांची भावना होती. परंतु राजकीय भूमिका वेगळ्या घेतल्याच्या नंतर एकत्र येण्यासाठी जो काही निर्णय घ्यायचा आहे तो वरिष्ठ पातळीवरचा होईल, वरिष्ठ नेते ठरवतील, त्याबद्दल बोलण्यात की आम्ही मोठे नाहीत, परंतु त्या बाबतीत वरिष्ठ नेते आपल्याला उत्तर देतील.
पालकमंत्रीबाबत चर्चा आहे, डावलून भुजबळांना तिकडे द्यावं, या पूर्वजांनी नाराजी दूर करावी असं.
महायुतीमध्ये पालकमंत्री कुठल्या जिल्ह्याला कुणाला द्यायचं याबद्दलचा संपूर्ण निर्णय हा महायुतीचे तिन्ही नेते घेतील. 26 जानेवारीच्या
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.